नमस्कार, स्वागत आहे तुमचं कविता ब्लॉग चॅनलमध्ये. हा माझा पहिलाच ब्लॉग चॅनल आहे. तर तुम्हाला हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे हा माझा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जर खूपच आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा. तर मी आज या व्हिडिओमध्ये मी घरातला किराणा कसा भरते ते आज आपण बघणार आहोत. तर इथे मी या रिन साबण घेतलेला आहे 10-10च्या, कारण त्या मोठ्या पावसाळ्यामध्ये लवकर विरघळून जातात. तर मग ह्या 10-10च्या मी 10 घेतलेल्या आहे 100च्या, परवडत्या पण आणि वाया पण जाते नाही. त्यानंतर मी हे 2 प्रकारचे विम साबण घेतलेले आहे बर्तनबार, आणि हे 100चे 2 घेतलेले आहेत.
आणि हे दोन हे मोठे येतात ना, म्हणून तो फायदा थोडासा.
आणि हे एव्हरेस्टचा कांदा लसूण मसाला, त्यावरती गरम मसाला फ्री भेटलेला आहे, तिथे बघू शकता. आणि हा सपट परिवार चहा खूप छान असतो आणि स्ट्रॉंग पण असतो, थोडा जरी टाकला तरी चहा खूप छान होतो आणि जास्त दिवस हा चहा जातो, म्हणून मी हा चहा वापरते.
परिवार चहा. एव्हरेस्ट मसाला आहे.
एव्हरेस्ट मटन मसाला तो 47 रुपयाचा आहे.
कितीच आहे? 47 रुपयाचा आहे.
इथे मी संतूर साबण 4 घेतलेले आहेत आणि त्यावरती 25 रुपयाचा पेन फ्री भेटलेला आहे.
गुड नाईट आहे.
हे मी गुड नाईट फक्त लिक्विड घेतलेलं आहे, कारण माझ्याकडे मशीन आहे. मी मशीन एकदाच घेते, त्यानंतर लिक्विड संपल्यानंतर फक्त लिक्विडच आणते. आणि इथे मैदा आहे, अर्धा किलो मैदा आहे हा.
टूथपेस्ट आहे. कितीची आहे?
ही मुगाची डाळ आहे लाल, शंभूसाठी घेतलेली आहे. जास्त आम्ही वापरते नाही, तर मग लहान मुलांना खिचडीसाठी ही मी वापरते शंभूसाठी.
80ची, 80ची.
इथे सम्राटचा रवा घेतलेला आहे, कारण कधी पण शंभूला किंवा दीदीला सकाळी शिरा बनवून देण्यासाठी किंवा आपलं
पाच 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 के मुरलीचं तेल आहे.
मुरलीचं तेल आहे. मी पाऊच वापरते, कारण डब्यांमध्ये डबे जास्त करून घेत नाही मी, पाऊचमध्ये परवडून जात आहे. एकदा किटलीमध्ये ओतले का झाले मग. त्यानंतर मी इथे 1.5 किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, कारण
1.5 किलो घेतले, 1.5 किलो. एकदाच जमून शॉपिंग केलेली आहे.
इथे मी मॅगी घेतलेली आहे दोघांसाठी, 2 पिल्लांसाठी.
या पा, हा आधी घेतला आम्ही, मग त्याच्यानंतर मला हा दिसला आणि याच्यावर सामान फ्री होती म्हणून हा घेतला मी. मम्मीला म्हणत होते तो नको घेऊ, आपण फ्रीमध्ये बघू, पण मम्मीने काय ऐकलं नाही.
आम्ही किराणा घेताना जास्त करून सुपर मार्केटमध्ये जातो, पण ज्या वस्तूवरती दुसरी वस्तू फ्री असेल ती पहिली उचलतो. <laughs> इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे अर्धा किलो, कारण तूर डाळ जास्त वापर, तुरीच्या डाळीचा पण आम्ही जास्त वापर करत नाही.
हे काय
ववा घेतलेला आहे तिथे.
ववा हा लहान बाळाला सर्दीला जास्त काम येतो, तो भाजायचा, रुमाला टाकायचा आणि वास घ्यायचा, लय भारी वास येतो. तुम्ही पण ट्राय करा.
इथे मुगाची डाळ खिचडीला.
सम्राटचा बेसन पीठ आहे.
बेसन पीठ आहे.
हे बा, मी आधीच सांगून देते, मी किचनमध्ये काही येत नसते म्हणून मला किचनमधलं काहीच माहीत नाही, कोणत्या वस्तूचं नाव काय आहे. मग तुम्ही म्हणशाल एवढी मोठी झाली तिला नाव पण माहीत नाही.
तिला काहीच येत नाही. इथे साबुदाणा आहे 1 किलो.
हे बाई, याचं नाव माहीत आहे मला, घसणी आहे काही. मम्मी मला सांगते भांडे घासायला. घसणी आहे ते किती आहे? हा, किंमत नाही दिली. 40 रुपयाची, 40 रुपयाची, सॉरी.
हे 5 किलो साखर आहे.
ए बा, इथं आहे बा 40 रुपयाची. मला कोण म्हणतं मला काही येत नाही, येतंय मला.
5 किलो साखर आहे. मी पूर्ण 5 किलोच घेते, कारण 1-1 किलोचे पाऊच घेण्यापेक्षा ही परवडती. आणि ही जिरा राईस तांदूळ आहे.
एक सांगते बा, जिरा राईस तांदूळ आहे, पण त्याच्यावरती किंमत असते ना तीच गेलेली पाण्यामध्ये. आणि हा फेस वॉश माझ्यासाठी आणलेला आहे,
हे क्लीन अँड क्लिअर आहे. सेजलसाठी तिच्या तोंडावरती खूप पोळ्या झालेल्या आहेत. स्ट्रॉबेरीचं फेस वॉश आहे क्लीन अँड क्लिअरचं, कारण आमच्या मॅडम बोलले की तिच्या चेहऱ्यावरती खूप पोळ्या झालेल्या आहेत, तर हे वापरून बघा म्हणे, नाकावरती आणि कपाळावरती.
स्ट्रॉबेरी फ्लेवर.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्ही हा 2000चा किराणा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मला हे बाऊल 6 बाऊल फ्री भेटलेले आहेत. बघू शकता, खूप छान आहे, दिसता पण छान आणि हा कलर पण मला खूप आवडला. म्हणजे छान वाटतं हे कशासाठी, स्वीटसाठी मस्त वाटतं ना.
आणि खोलगट आहे पहिली गोष्ट, असा बोट पूर्ण भरतो.
शंभूला यामध्ये
आता तुम्ही सांगा, 2000 मध्ये हे बावल भेटले किती, 100-200 रुपयाचे, आणि तेच आपण घेतले असते <clears throat> काय फायदा? एखादी महागाची वस्तू जरी असती तर त्यांचं पण गेलो असतो कायमस्वरूपी.
ही वस्तू भेटली काय खूप खूप झाली ना, एवढी वस्तू भेटली हेच खूप मोठी गोष्ट झाली ना.
आनंद पहा आनंद.
Bye bye.
तुम्ही विसरू नका, पण फेसवॉश आहे, तुम्ही नक्की घ्या. याच्याने माझ्या चेहऱ्यावर ग्लो पण आला होता, पण आता ते दिवसभरामध्ये मग परत चिकट चिकट दिसायला लागला आहे, तर इग्नोर करा, पण ट्राय करा. Bye bye, like share subscribe, bye bye.